पाच मुलं, दोन बायकांनी करोडपती घराण्यात अगदी सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेल्या धनंजय मुंडे या टप्प्यावर येऊन पोहोचलेत की त्यांना आता फक्त आणि फक्त मनशांती पाहिजे. अत्यंत खळबळजनक आणि अनेक वादळांचा सामना करत करत शेवटी थोडक्यात वाचलो असं वाटेपर्यंत धनंजय मुंडेंनी अनेक समस्यांचा सामना केला. अगदी धनंजय मुंडेंचा डावा हात म्हणा, उजवा हात म्हणा, ज्याच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नव्हतं. तो कारागृहात गेला आणि धनंजय मुंडे एकटे पडले. धनंजय मुंडेंना अगदी पावलोपावली सावलीसारखा साथ देणारा वाल्मिक कराड जेलमध्ये ऐशोआराम करतोय. पण इकडे मात्र धनंजय मुंडेंना प्राणपणाला लावून साथ देणारा दुसरा कोणी भेटेना. वाल्मिक कराडची जागा धनंजय मुंडेंसाठी भरून निघेना आणि धनंजय मुंडे एकाकी पडले. संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर वाल्मिक कराड दोषी निघाला आणि सध्या तो त्याची शिक्षाही भोगतोय. धनंजय मुंडे त्यावेळी अशा वादळात सापडलेले की अख्ख्या महाराष्ट्राला वाटत होतं धनंजय मुंडेंचं भवितव्य आता संपलं. त्यानुसार त्यांच्या नशिबानं मिळालेलं मंत्रिपदही गेलं. नशिबानं दिलं आणि कर्मानं नेलं म्हणल्यासारखं कितीही अडून राहिलं तरी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांची खंबीर साथ असूनही त्यांना मंत्र्यांची खुर्ची सोडावीच लागलेली. त्यात त्यांची पहिली पत्नी करुणा मुंडे हात धुवून मागे आहेत. 27 वर्षांचा संसार आणि दोन मुलानंतर कोणत्याही परिस्थितीत धनंजय मुंडेंना करुणा मुंडेंपासून सुटका हवी. त्यांनी तसा अनेक वेळा प्रयत्न केलेला. गाडीत पिस्तूल ठेवून करुणा मुंडेंचा कायमचा बंदोबस्त करू इच्छिणाऱ्या धनंजय मुंडेंना करुणा मुंडे आणखीनच आगीत तूप ओतून वाघिणीचं बळ दिल्यासारखं झालं. दुसरीकडे त्यांना तब्येतही साथ देत नव्हती. डोळ्यांचं ऑपरेशन झालं, बेल्स पाल्सीसारखा आजारही झाला, ज्यामुळे त्यांना व्यवस्थित बोलताही येत नव्हतं. अनेक ट्रीटमेंट वेळोवेळी घेतल्यानंतर ते बरे झाले. पण चतुर धनंजय मुंडे वादळ शांत व्हायची वाट पाहिली, पण वादाच्या वादळाला टक्कर द्यायचा कधीही प्रयत्न केला नाही. इकडे करुणा मुंडेंनी सिद्ध केलं की करुणा मुंडेच त्यांच्या पहिल्या पत्नी आहेत, जे धनंजय मुंडेंना मान्य नव्हतं. करुणा मुंडेंना पोटगीही 2 लाखाची दर महिना द्यावी लागते. करुणा मुंडे धनंजय मुंडेंची आमदारकीही केव्हा जाईल याची वाट पाहत आहेत. या सगळ्यानंतर आता फक्त धनंजय मुंडेंना फक्त आणि फक्त शांती हवी आहे आणि त्यासाठीच धनंजय मुंडे विपश्यना केंद्रात गेलेले. तिथं ते तपस्या करून आत्मचिंतन केलं. त्यातून त्यांना अपेक्षा आहे की आता थोडी तरी आत्मशांती मिळाली असणार. हा 10 दिवसांचा कोर्स असून तिथे अनेक कडक नियम पाळावे लागतात. पण संसाराच्या जाळ्यात अडकून तडफडत असणाऱ्या श्रद्धाळूंना विपश्यना आत्मचिंतनाचा एक चांगला उपाय असू शकतो. पंकजा मुंडेंनीही त्यांच्या या निर्णयाचं स्वागत केलं असून प्रत्येकाला आत्मपरीक्षण आणि आत्मशांतीची गरज आहे असं म्हटलेलं. करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंची आता आमदारकीही लवकरच जाणार आहे, म्हणून त्यांनी हा लवकरच निर्णय घेतला, बरं झालं असं म्हणत त्यांना आत्मशांतीची खरंच गरज आहे असं सांगितलं. माफ करा, पण करून करून भागला आणि देव पूजेला लागला असं म्हणल्यासारखं धनंजय मुंडेंनी एकदा त्यांच्या चांगल्या वाईट कामाचं अवलोकन जरूर करा.